काय नाही बाबा, तुझं कसं चाललंय?
मी अभ्यास तर करतोय, पण अजून नोकरीच लागली नाही मला.
माझी पण तीच अडचण आहे.
आपण अभ्यास करू.
काय सोहम नागेश्वर, काय चाललंय?
आम्हाला तर अजून नोकरी पण लागली नाही.
अरे, परीक्षा दिल्यावर रिझल्ट यायला वेळ लागतो. हे घ्या पेढे, मला नोकरी लागली.
अरे, कुठे लागली नोकरी?
मला सांगोल मधल्या तहसील कार्यालयामध्ये नोकरी लागली.
अरे नागेश, शुभमला तर नोकरी पण लागली, पण आपलं काय?
आपल्याला अजून नोकरी पण लागली नाही.
लोग कहते मुझे मैं शराबी हूँ, शायद तुमने भी यही सोचा ना. काय चाललंय सोहम नागेश?
अरे, आम्हाला तर अजून नोकरी पण लागली नाही.
अरे, नोकरी लागून काय फायदा? मला तर चांगली नोकरी बी आहे, पण पैसे पुरत नाहीत.
अरे, तू असं दारू पेत राहिल्यावर तुला पैसे कसे पुरणार?
जरा बचत करत जागी.
ए, तुम्हाला काय करायचंय? मी काय बी करेन, तसलं मला सांगायचं नाही.
आपण तर अभ्यास करू. अरे नागेश,
अरे सुहो,
अरे इतके दिवसानंतर भेटला.
तू पण.
मग काय चाललंय तुझं?
मला तर नोकरी लागले.
अरे, कुठे लागली नोकरी?
मला मुंबईमधल्या महानगरपालिकेत अधिकारी झालोय मी.
अरे वा, मला पण नोकरी लागली.
खरंच?
हा, मी सॉफ्टवेअर इंजिनियर झालोय. मला फॉरेन मध्ये नोकरी लागली.
अरे वा वा, छान झालं.
आपलं स्वप्न तर साकार झालंय. आपण सर्व मित्रांना बोलू व गेट टुगेदर करू.
चालतंय.
खूप दिवस झाले आपण मित्र भेटलोच नाही.
बर.
पण आपण गेट टुगेदर किती तारखेला करायचं?
पंधरा तारखेला. पंधरा तारखेला.
हा.
पाच वर्षानंतर.
हॅलो सौरभ,
हॅलो,
काय करतोयस?
घरी आहे.
मला आणि सोहमला नोकरी लागले.
बर बर.
गेट टुगेदर करायचं आहे आपल्याला.
बर.
आप आपल्या शाळेत करायचं आहे आपल्याला गेट टुगेदर.
बर.
हॅलो.
हॅलो.
अरे कुठे आहे तू?
आहे घरी.
अरे मला नागेशला नोकरी लागली.
होय.
गेट टुगेदर करायचंय.
करू घे.
सगळ्या मित्रांना बोलवलंय, ये लवकर.
बर बर.
हॅलो प्रणव.
हा.
काय करतोयस?
आहे घरी.
मला आणि सोहमला नोकरी लागले.
हो.
गेट टुगेदर करायचं आहे आपल्याला.
बर बर.
आपल्या शाळेत ये.
बर बर.
हॅलो आदेश. हॅलो.
हॅलो.
आदेश, काय करतोयस?
काय नाही माहित.
मला आणि सोहमला नोकरी लागले.
हा.
तर गेट टुगेदर करायचं आहे आपल्याला.
हा हा.
मग आप- आपल्या शाळेत गेट टुगेदर करायचं आहे.
कुठं करायचंय? आलो आलो.
हॅलो.
हॅलो.
अरे कुठे आहे तू?
घरी आहे.
अरे मला नागेशला नोकरी लागली आहे.
होय.
गेट टुगेदर करायचंय, सर्व मित्रांना बोलवलंय.
बर बर.
ये की लवकर.
कुठे यायचं?
आपल्या शाळेत.
बर बर, आलो.
हॅलो.
हॅलो.
काय करतोयस?
काय नाही, घरी आहे.
मला आणि सोहमला नोकरी लागले.
बर.
गेट टुगेदर करायचं आहे आपल्याला.
बर बर.
मग आपल्या शाळेत ये.
आलो.
अरे ओंकार राहिला बघ. हॅलो.
हॅलो.
हॅलो, मी सोहम बोलतोय.
कोण सर?
अरे तुझा मित्र.
बोल.
मला नागेशला नोकरी लागली.
मम्मी काय करू?
अरे गेट टुगेदर करायचंय, सर्व मित्रांना बोलवलंय.
मग?
ये की लवकर.
आलो आलो. लोग कहते मुझे मैं शराबी हूँ, शा- शायद तुमने भी यही सोचा ना.
अरे काय करून ठेवलंय?
कुठं काय?
अरे ओंकार, मी सॉफ्टवेअर इंजिनियर झालोय. मला फॉरेन मध्ये नोकरी लागली. दहा लाखाचं पॅकेज आहे मला. वर्क फ्रॉम होम मिळालंय.
Thank you, thank you.
Hello.
Omkar, मी शेतकरी झाले, मला पाच एकर रान आहे.
ओंकार, मी मुंबईमधल्या सो मुंबईमधल्या महानगरपालिकेत अधिकारी झालोय. मला साठ लाख पगार आहे.
ओंकार, मी डॉक्टर झालो, मला सांगोल्यामध्ये नोकरी लागली. ओंकार, मी डाळिंबाचा बिझनेसमॅन आहे.
ओंकार, मी शेतकरी आहे, पन्नास एकर शेती आहे. ओंकार, मी पंढरपूरमध्ये कोर्टात वकील आहे. ओंकार, मला सांगोल मधल्या तहसील कार्यालयामध्ये नोकरी लागली.
ओंकार, मी शिक्षक झालो. मला श्री सीताराम महाराज विद्यालयामध्ये नोकरी लागली.
अरे, चांगल्या नोकरी असून काय फायदा, पैसेच भरत नाही तर.
अरे, मग तू असं दारू प्यात जाऊ नको, बचत करत जा. दारू शरीरासाठी चांगली नसते.
ओंकार, तू दारू पेत जाऊ नको. दारू पेल्याने माणसाचा लिव्हर खराब होतो व माणूस मरू शकतो.
बचत करत जा.
जेवढे पैसे कमवतो तुझ्या खात्यावर, अकाउंटवर साठवून ठेवत जा.
पैसे साठवून मुलांना शाळेत पाठवत जा. ए, तुम्हाला काय करायचंय? मी काय बी करेल, तसलं मला सांगायचं नाही.
अरे ओंकार, असं करायचं नाही, बस जरा. आपण सर्व मित्र अधून मधून भेटत जाऊ, गप्पा मारू.
मी तर चाललो बाबा, तुम्हाला काय करायचं ते करा.
आपल्याला काही करून ओंकारला व्यसनातून बाहेरच काढलं पाहिजे. डॉक्टर, तुझ्याकडे काय असं औषध आहे का?
औषध आहे, पण त्याला अगोदर मोठ्या माणसांकडून समजावायला सांगणार. मग असं कोण असणार?
आपला वर्गमित्र सरपंच.
मग आपलं ठरलं, ओंकारला व्यसनातून बाहेर. चला सरपंचाकडे. नमस्कार सरपंच.
नमस्कार. आज समधी वर्ग मंडळ इकडं.
सरपंच, तुमच्याकडे एक तक्रार होती.
हा.
थांबा, तुम्ही आधी हे घ्या, आमच्या वास्तुक शांतीची पत्रिका. आम्ही बंगला बांधले तर.
बर, आणि ओंक्याचं काय?
तो तर व्यसनातच अडकलाय. त्याला काही करून आपल्याला व्यसनातून बाहेरच काढलं पाहिजे.
चला मग आपण जाऊया.
चला. सरपंच, पण तुम्ही त्याला समजावून सांगा काय.
सांगतो सांगतो बरोबर मी त्याला.
चला.
कोण आहे? अरे आम्ही तुझे मित्र आलोय. मी नाही येत जावा.
अरे सरपंच पण आले.
अरे सरपंच, सरपंच तुम्ही
हा, काय अवस्था करून ठेवली आहे तू?
कुठं काय केलं सरपंच?
दारू पे कशाला पितोय?
कुठं पिले?
आता काय केलंस मग तू? जरा बचत करत जा, दारू पेत जाऊ नको. मुलाबाळांना चांगल्या शाळेत घाल. तू मुलाबाळांना तुझ्या चांगल्या शाळेत घातलं तर तुझी मुलं बाळ तुझ्यावानी मोठी पगार घेतील.
होय सरपंच, चुकलं माझं.
आजपासून दारू बंद.
होय सरपंच, सोडली बघा.
हो, तुझ्या सात आठ मित्रांनी एवढं तुला समजावून सांगितलं, पण तू ऐकलंस का?
नाही सरपंच, मी ऐकाय पाहिजे होतं. ऐकलं बघा सरपंच तुमचं.
हा.
ऐकलं का मंडळी, दारू पिल्याने दारू पिल्याने माणसाची किती अधोगती होते आणि व्यसन न केल्याने माणसाची किती प्रगती होते.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्याचा उपदेश हाच की दारू पिल्याने किती अधोगती होते. सचिन तेंडुलकर व विनोद कांबळी हे खूप चांगले खेळ खेळणारे खेळाडू होते, पण विनोद कांबळी याने व्यसन करायला सुरुवात केली म्हणून त्याची अधोगती झाली. पण सचिन तेंडुलकर यांनी त्यांच्या गुरूंचे ऐकले व व्यसनाला हातही लावला नाही, म्हणून त्यांची खूप प्रगती झाली. म्हणून तर सचिन तेंडुलकर यांना आज पद्मश्री, भारतरत्न यांसारखे अनेक अनेक पुरस्कार भेटले आहेत. म्हणून तर व्यसन ही अधोगती, शिक्षण ही प्रगती.
धन्यवाद.